यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
करंजाडे नवरात्रोत्सवाची धूम. श्री सामाजिक शैक्षणिक आणि सांस्कृतिक संस्थेच्या भव्य गरबा महोत्सवाने उत्साह शिगेला. दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री सामाजिक शैक्षणिक आणि सांस्कृतिक संस्था करंजाडे यांच्या वतीने आयोजित सार्वजनिक नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. विशेषतः संस्थेद्वारे आयोजित करण्यात येणारा हा भव्य गरबा महोत्सव हा या उत्सवाचे मुख्य आकर्षण ठरत असून करंजाडे आणि परिसरातील दांडिया रसिकांमध्ये प्रचंड उत्साह संचारला आहे. या उत्सवाचे आयोजन सरपंच मंगेश शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत असून त्यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक व सांस्कृतिक एकोपा जपत या सोहळ्याला एक आगळी वेगळी प्रतिष्ठा प्राप्त झाली आहे. भव्य गरबा महोत्सवाची परंपरा. श्री सामाजिक शैक्षणिक आणि सांस्कृतिक संस्था दरवर्षी नऊ रात्रींसाठी या महागरबा महोत्सवाचे आयोजन करते. महाराष्ट्राची पारंपरिक संस्कृती आणि गुजरातची गरबा दांडियाची परंपरा यांचा सुंदर संगम या ठिकाणी पाहायला मिळतो. उत्सवाचे वैशिष्ट्य: तरुणाई, महिला आणि लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वजण पारंपरिक वेशभूषेत गरब्याच्या तालावर थिरकण्यासाठी या महोत्सवात सहभागी होतात. कलाकारांची मांदियाळी. प्रख्यात संगीतकार आणि गायक यांच्या सुमधुर आवाजातील गरबा गीतांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय आणि आनंददायी बनून जाते. पुरस्कारांचे आकर्षण. दररोज उत्कृष्ट नृत्याविष्कार सादर करणाऱ्या कलाकारांना तसेच आकर्षक वेशभूषा परिधान केलेल्या स्पर्धकांना सरपंच मंगेश शेलार यांच्या वतीने आकर्षक बक्षिसे देऊन गौरवण्यात येते. सरपंच मंगेश शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित हा सार्वजनिक नवरात्रोत्सव केवळ एक धार्मिक सोहळा नसून तो करंजाडे गावातील सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक एकात्मतेचे प्रतीक बनला आहे. या गरबा महोत्सवामुळे परिसरातील नागरिकांना एकत्र येऊन आनंद साजरा करण्याची आणि देवी भक्तीत तल्लीन होण्याची एक सुवर्ण संधी मिळते. हा उत्सव यशाच्या शिखरावर पोहोचवण्यासाठी संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य अथक परिश्रम घेत आहेत. गरबा आणि दांडियाच्या संगीताने करंजाडे रात्रभर दुमदुमत आहे आणि हा आनंद सोहळा पुढील काही दिवस असाच सुरू राहणार आहे.
यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.